यूट्यूबवरील चिकूच्या सर्व सबस्क्रायबर फॅमिलीचं स्वागत आहे. आज चिकूनी घेतला आहे एक ग्लास खेळायला, कारण त्याला खेळणीच संपली होती. त्यामुळे त्यांनी आज घरातला पाण्याचा ग्लास खेळायला घेतला होता. पहिल्यांदा त्याने पाण्याच्या ग्लासची टेस्ट केली की ते ग्लासमध्ये औषध तर नाही आहे ना, कडू तर लागणार नाही ना, त्यामुळे त्याने आधी टेस्ट केली आणि मग त्या ग्लासचा त्यांनी चेंडू बनवला. चेंडू मस्तपैकी खेळत होता. चेंडू म्हणजेच ग्लास हो. ग्लास मस्तपैकी इकडून तिकडून पळत होता, त्याच्या मागे चिकू पळत होता, कारण चिकूला वाटत होता की तो बॉल आहे, माझ्या सहजरित्या मला कॅच करता येईल, पण तो काही कॅच करता येत नव्हता, कारण ग्लास त्याच्या तोंडातून सटकत होता. अशा प्रकारे चिकूचं खेळणं चालू होतं आणि ग्लास आता पूर्णपणे निकामी होण्याच्या मार्गावर होता, कारण की ग्लासला त्याने चावून चावून पूर्णपणे बेहाल करून टाकलं होतं की हा ग्लास पुन्हा वापरात नाही आला पाहिजे. ग्लास जरा जरी इकडे तिकडे पडला तरी चिकू त्याच्या मागे मस्त धाव घेऊन खेळत होता. ग्लासभोवती खेळता खेळता चिकूचा अर्धा पाऊण तास कसा गेला चिकूलाही कळलं नाही. त्याच्यानंतर त्याने देवदर्शन घेतले आणि ठरवलं की आता ह्या ग्लाससोबत खेळणं बास करायचं, आता मी दुसरं काहीतरी खेळणं घेणार. दुसरं खेळणं म्हणजे त्यांनी बाहुली घेतली. आता त्या ग्लासनंतर बाहुलीचे हाल हाल करायचे ठरवले. बाहुली पहिल्यांदा बघितली की बाहुली आपल्याला खेळण्याजोगी आहे की नाही आहे. एकदा त्याला पटलं की ही बाहुली मी खेळू शकतो, त्याच्यानंतर चिकूने ती बाहुली मस्तपैकी बाहुलीचे पार्ट बाजूला करायचे ठरवले होते. पण चिकूला ते काही जमत नव्हतं. त्याच्यामुळे चिकू बऱ्याच वेळ खेळून खेळून दमल्यानंतर चिकूने ठरवलं की आता मी ही बाहुली सोडून आणखी काही वेगळं खेळणं खेळू शकतो का, पण ते तसं झालं नाही, कारण की चिकूने ठरवलं होतं की आज ही बाहुलीच मी खेळणार, बाकी मला काही खेळायचं नाही आहे, कारण की मी लहान आहे आणि लहान मुलं बाहुलीसोबत खेळतात. पण चिकूला काही मी बाहुली देणार नव्हते, कारण की चिकू ही बाहुली घेतल्यानंतर ही बाहुली कोणीही खेळू शकत नव्हता आणि ही भाऊ ही बाहुली घरातली खूप आधीची होती, त्यामुळं मला ती चिकूला देऊ वाटत नव्हती. पण चिकू काही त्याला ऐकत नव्हता की चिकूला हीच बाहुली खेळायची होती. म्हणून मग मी ठरवलं की ठीक आहे बाबा, आता ही बाहुली चिकूला खेळण्यासाठी ठेवायची, ही बाहुली कोणालाही द्यायची नाही, कारण की चिकूने ही बाहुली खेळून खेळून पूर्णपणे बेहाल केलेली होती. आणि मग चिकू आणि ही बाहुली मस्तपैकी एन्जॉय करत होते. पण मध्यंतरीच त्यांना डिस्टर्ब झालं की चिकूला ही बाहुली सोडावी लागली, कारण की चिकूला खेळा खेळता खेळता मी घेऊन गेले होते फिरायला आणि चिकू.